त्याच्यासाठी समिती नेमा असं म्हटलेलं आहे. मी पुतळा काढा पण म्हणत नाही आणि पुतळा काढू नका पण म्हणत नाही. माझं मत काय, समिती नेमा, इतिहास अभ्यासकांचं मत घ्या आणि त्याच्यातला निर्णय घ्या. आमच्या होळकरांनी त्याला देणगी दिली होती का, ही फॅक्ट आहे. त्याचं क्रेडिट मिळालं पाहिजे का, तिथं त्याचं रिप्रेझेंटेशन झालं पाहिजे का, तर हे झालं पाहिजे या मताचा मी आहे. म्हणून मला हेच म्हणायचं आहे की रायगडावर जर तुकोजीराव होळकरांच्या नावाची अडचण नसेल तर तुम्ही तिथं त्यांचं नाव लिहायला काय अडचण आहे?
लक्ष्मण हाके असं म्हणतात, म्हणजे तुम्ही म्हणताय की होळकर आणि तो जो पुतळ्याचा विषय आहे तो वेगवेगळा आहे, पण लक्ष्मण हाके हे दोन्ही विषय एकत्र करूनच पुढे आलेले आहेत आणि त्यांनी याला विरोध केलेला आहे. कुठेतरी मराठा विरुद्ध असा जो वाद आहे ओबीसी किंवा धनगर असेल तो लावण्याचा प्रकार लक्ष्मण हाके करतात असं वाटतं का? एकीकडे संभाजीराजे
नाही, तर ते त्यांची भूमिका काय आहे ते तुम्ही त्यांना विचारू शकता. मी माझी भूमिका स्पष्ट केली आहे.
नाही केली त्यांनी स्पष्ट.
प्रत्येक जण जो ज्या पक्षात ज्या संघटनेचं काम करतो तो त्याची त्याची भूमिका मांडत असतो. मी माझी भूमिका स्पष्ट केली आहे. हा ऐतिहासिक विषय आहे, त्यामुळे इतिहास अभ्यासकांना समोर घेऊन दोन्ही बाजूच्या संजय सोनवणे सरांना आणि इकडे जे कोणी त्यांच्या विरोधात जे असतील पुतळ्याच्या, या सगळ्या मंडळींना समोर घेऊन एक पॅनल नेमावं. मुख्यमंत्र्यांनी याच्यात इंटरव्हीन करावं, कारण हा राज्याच्या सामाजिक व्यवस्थेचा प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांनी याच्यात भूमिका घ्यावी हे माझं म्हणणं आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की
तरुणांशी मुलांशी चर्चा केली का? त्यांची काय भावना आहे किंवा इतर जे शिवप्रेमी आहेत त्यांच्याशी तुम्ही बोललाय का? काय त्यांच्या मनात चालू?
समाजातली लोक, धनगर समाज असो मराठा समाज असो, सगळेजण शिवरायांना मानणारे आहेत, सगळेजण अहिल्यादेवींना मानणारे आहेत. इथे समाजानुसार महापुरुषांना विभाग विभाग हे करून डिव्हिजन करू नका. सगळ्यांची भूमिका हीच आहे की होळकरांनी देणगी दिली आहे, मग होळकरांच्या नावाला अडचण असायचं काय कारण नाही. आणि त्यामुळं समिती नेमून त्या स्मारकाचा जो काय निर्णय असेल दोन्ही बाजू ऐकून घेऊन शासनानं घ्यावा, ही आमची भूमिका.
होळकरांनी जर वर्गणी दिली नसती तर काय भूमिका असती तुमची?
होळकरांनी जर वर्गणी दिली नसती तरी सुद्धा माझी भूमिका हीच असती की ऐतिहासिक तथ्यांचा आधार घेऊन त्याच्यातनं जे फॅक्ट्स आहेत ते समोर यावेत आणि न्यूट्रल भूमिकेतून शासनानं निर्णय घ्यावा.
दिली नसती तर भूमिका काय असती?
सर, याच्यात काय होतंय, काही सामाजिक जे लोक आहेत ते.
प्रश्न हा जाती अस्मितेचा प्रश्न कोणीही करू नये. काही संघटना ज्या आतेताईपणाची भूमिका घेतायत, आम्ही तो पुतळा काढू, आम्ही तो पुतळा पाडू, त्या सगळ्या संघटनांना माझी हीच विनंती आहे की ज्या वेळेला लोकांच्या भावना एखाद्या स्मारकाशी जुडलेल्या असतात त्यावेळेला अशी आतेताईपणाची भूमिका जर कुठलीही संघटना घेत असेल तर ती भूमिका ही महाराष्ट्राची जनता आणि आम्ही कोणी खपवून घेणार नाही. त्यामुळे आम्ही पुतळा काढू पुतळा पाडू ही भूमिका कुणीही घेऊ नये. ह्याच्यासाठी संभाजीराजेंच्या बरोबर पण मी बोलणार आहे.
महाराष्ट्र शासनाला सुद्धा मी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की हा विषय सोडवण्यासाठी आपण एक समिती गठीत करावी. त्या समितीमध्ये दोन्ही बाजूच्या इतिहास अभ्यासकांना घ्यावं. संजय सोनवणी असतील, इंद्रजित सावंत असतील, या सगळ्यांना जे कोणी असतील ज्यांचा अभ्यास आहे त्यांना एकत्रित बसवावं, त्यांचं मत जाणून घ्यावं आणि त्याच्यातून जो कन्क्लुजन निघेल त्याच्यावर आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र शासन यांनी एक भूमिका ठरवावी आणि त्या भूमिकेबरोबर सगळ्यांनी स्टिकअप राहावं. दुसरा महत्वाचा मुद्दा, 31 मेचं जे अल्टिमेटम दिलेलं आहे, 31 मेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती आहे 300वी. ती जयंती सबंध देशात साजरी होतीये, त्यामुळे त्या जयंतीला गालबोट लागेल असा कुठलाच प्रकार कुठल्याही संघटनेकडून झाला तर तो खपवून घेतला जाणार नाही. देवी या सगळ्यांच्या होत्या, देवींची जयंती ही व्यवस्थित पार पडली पाहिजे. त्यामुळे अशी जर भूमिका कोण जाणून बुजून घेत असेल, त्यांचा हेतू मला माहित नाही, पण जाणून बुजून जर ही भूमिका घेतली असेल तर ती भूमिका आम्ही खपवून घेणार नाही, हे मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे. संभाजीराजे असतील, मी असेल, मुख्यमंत्री महोदय असतील, सगळ्यांच्या बरोबर बसून सामोपचारानं काय मार्ग काढायचा ह्याच्यावर आपण चर्चा करूया.
ठीक ठीक आहे.
धन्यवाद.